राजकीय वर्तुळातून बातमी, विधानसभा निवडणूक अद्यापही जाहीर झालेली नाहीये, मात्र त्याआधीच भाजपानं कंबर कसल्याचं पाहायला मिळतंय. Vidarbha मराठवाड्यानंतर आता भाजपाचं मुंबईवर लक्ष आहे, कारण मिशन मुंबईसाठी AmitShah यांची विशेष रणनीती. विधानसभेच्या मुंबईतील 36 जागांसाठी भाजपाचं विशेष लक्ष असणार आहे. घटस्थापनेनंतर जागा वाटप यादीला अंतिम स्वरूप येणार असल्याची माहिती मिळतेय. दरम्यान या संदर्भातला अधिकचा तपशील पाहूयात. मुंबईसाठी भाजपाची रणनीती काय असेल पाहतोय. मुंबईसाठी Amit Shahनी विशेष रणनीती ठरवली आहे. AmitShah स्वतः धोकादायक मतदारसंघाचा स्वतंत्र आढावा घेणार आहेत. मुंबईतील सर्व कार्यकर्त्यांशी स्वतः संवाद साधून सद्यस्थिती समजून घेणार आहेत. त्याचबरोबर प्रत्येक विधानसभा मतदारसंघ पिंजून काढण्याचं पदाधिकाऱ्यांना आदेश देण्यात आलेले आहेत. मुंबईच्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा स्वतंत्र अहवाल तयार करण्याचे निर्देश त्यांच्याकडून देण्यात आले आहेत.